Vasai विरारकरांचे बुधवारी हाल देखील बेहाल झालेले आहेत, कारण मागील चोवीस तासात दोनशे बारा मिलीमीटर इतका पाऊस पडलेला आहे आणि सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतं. सनसिटी पूर्णपणे भरलेली आहे, वसई ईस्ट पूर्णपणे भरलेला आहे, वसई नवघरचा परिसर देखील पूर्णपणे भरलेला आहे आणि जवळपास दोनशे ते तीनशे सोसायट्यांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि ज्या सोसायट्यांमध्ये पाणी गेलेलं आहे त्यांमध्ये देखील अद्यापही लाईट पूर्ववत आलेली नाही. त्यामुळे लोकांना जर गेल्या वर्षीचा अनुभव पाहिला तर हे सर्व पाणी जाण्यासाठी चार ते पाच दिवस लागतात. त्यामुळे आता आणखीन किती दिवस लागणार? अनेक मोटरसायकल जे आहेत त्या लोकांच्या बंद पडलेल्या आहेत. सकाळपासून दुधाच्या गाड्या इथे आलेल्या नाहीत, पेपरची गाडी आलेली नाही. त्यामुळे लोकांना रोजच्या वस्तूंसाठी भाजी असेल किंवा दूध असेल त्यासाठी आता तारेवरची कसरत करावी लागणार आहे. काल दिवाणमान परिसरात देखील शॉक लागून एका डॉक्टरांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे हे जे पाणी आता कधी ओसरेल हे पाहायचं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलू.
आमच्या गुरुनानक नगरमध्ये दरवर्षी मोटर लावायचे न महानगरपालिका, यावर्षी मोटर नाही लावलं आहे म्हणून पाणी इथे साचलं आहे. मी एस आय साहेबांना फोन केला, त्यांना विचारलं, मी बोललो मोटर इथे इंजिनिअरिंग कॉलेजच्या गेटच्या समोर दरवर्षी तुम्ही मोटर लावता, यावेळी का नाही लावली? तर त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही पत्र विरारला पाठवलं आहे, मोटर येईल तेव्हा आम्ही लावेल. कधी येणार मोटर? सगळे आम्ही पाण्याखाली जाय गेल्यानंतर येणार का मोटर?
काय सांगाल, काय अवस्था आहे दोन दिवसापासून तुमची?
नमस्कार. इथे एकदम बिकट परिस्थिती आहे. कालपासून पाऊस एवढा जबरदस्त पडतोय आणि इथे तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. लोकांना दोन ग दोन वेळेचं जेवणाची मुसीबत मुसीबत झालेली आहे आणि सर्व विंगमध्ये पाणी भरलेलं आहे.
हां, अजून तुम्ही काय सांगाल की काय अवस्था तुमची कालपासून?
आणि.
बेकार, एकदम बेकार अवस्थेत आहे. परिस्थिती लोकांची एकदम वेगळी झालेली आहे पाण्यामुळं. विंगमध्ये पाणी, लाईटचा प्रॉब्लेम आहे, सगळ्याच विंगमध्ये पाणी भरलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी लवकरात लवकर कमी व्हावे अशी मी प्रार्थना करतो.
आप क्या बताएंगे, पानी में आपको क्या तकलीफें सहन करनी पड़ती है प्रशासन से?
मेरी दुकान में कम से कम दो फुट तक पानी अंदर भर गया है, मेरा माल भी खराब हो गया है। उमा बुटीक शॉप नंबर पाँच, वसई साईनगर वेस्ट। बहुत तकलीफ हो रहा है सामान लेके आने को। कल लाइट दिन, दिन भर लाइट नहीं था, ये परेशानी है।
खरोखरच लोकांची जी अवस्था आहे ती सध्या कमालीची खरे. काका आहेत, काका काय सांगाल की दोन दिवसापासून काय तुमची अवस्था आहे?
दो दिन से पूरा पानी भरा हुआ है, लाइट नहीं है, सुबह ग्यारह बजे से गया है, सब बंद है, सबके दुकान में इतना पानी घुस गया, कुछ खाने पीने को भी नहीं मिल रहा है इधर, बहुत नुकसान हुआ है सबका।
खरोखरच अजून लोकांसाठी जे आहेत की प्रशासन कोणी दिसत नाही. हे पाणी नेमकं का ओसरत नाही? कारण पाऊस थांबून जवळपास पंधरा ते अठरा तास झालेले आहेत आणि एक इंच देखील पाणी कमी झालेलं नाही. त्यामुळे आता लोकांचे हाल बेहाल आहेत. लोकांना आपल्या परिस्थितीचा सामना स्वतःच करायचा आहे. शाळा कॉलेजला जरी सुट्टी दिली असली तरी लोक कामावर जाऊ शकत नाही. कचऱ्याची गाडी देखील फार क्वचित आहे, त्यामुळे लोकांच्या घरामध्ये कचरा देखील साठून आहे. आता ह्या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असणार आहे. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.